हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी उज्वला वीरा चौधरी, मोतीलाल नगर उपासना केंद्र, गोरेगाव पश्चिम. मी बापूंकडे 2002 सालापासून यायला लागले. 2002 साली माझं लग्न झालं. 2003 साली मी प्रेग्नंट असताना माहेरी डिलिव्हरीसाठी जेव्हा मी गेले तर मला अचानक मग 8व्या महिन्यातच त्रास सुरू व्हायला लागला. जेव्हा मग डॉक्टरांकडे जायचं होतं तेव्हा रिक्षा पण मिळत नव्हती, गाडी पण मिळत नव्हती. एक गाडी होती, आमचीच होती ती, पण ती बरेच दिवस झाले ती चालू होत नव्हती. वडिलांनी प्रयत्न केला, वडील बोलले की नाही गाडी चालू नाही होत आहे तर बेटा डॉक्टरांकडे आता आपल्याला चालतच जायला लागेल. डॉक्टरांचं घर तरी घरापासून 15-20 मिनिटाच्या अंतरावर होतं. मी बापूंचं नामस्मरण करत होते आणि मला खूप त्रास होत होता तेव्हा. माहीत नाही बापूंनी काय चमत्कार केला, ती 2-3 महिन्यापासून बंद पडलेली गाडी चालू झाली. त्या गाडीत डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टर बोलले की काही हरकत नाही, 4-1 वाजेपर्यंत थांबा, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर डिलिव्हरी जी माझी होणार होती तर त्यात डॉक्टर बोलले की नाही, सिझेरियन करायला लागेल, नॉर्मल डिलिव्हरी नाही होऊ शकत. बापूंचं नामस्मरण चालूच होतं. डॉक्टर हे जे होते ते माझ्या वडिलांचे जे होते ते मित्र होते. मी त्यांना सांगितलेलं की तुमची हरकत नसेल तर मी बापूंचा फोटो ठेवू का माझ्याकडे? ते बोलले हां, काही प्रॉब्लेम नाही. मी ऑपरेशन थिएटरमध्ये बापूंचा फोटो ठेवलेला. त्याच्यानंतर डिलिव्हरी माझी नॉर्मल झाली. पण डिलिव्हरी जी होती तो निर्भय प्री मॅच्युअर, माझा जो मुलगा आहे तो प्री मॅच्युअर बेबी झालेला. तो ॲक्च्युली जी डॉक्टरांनी मला डेट दिलेली त्याच्या आधीच त्याचा जन्म झालेला. आम्हाला सगळ्यांना टेन्शन होतं. डॉक्टर बोलले की कदाचित चाइल्ड स्पेशलिस्ट आल्यानंतर ते सांगतील की याला पेटीत ठेवायचं की नाही. पण मी बापूंचं नामस्मरण चालूच ठेवलेलं होतं. बापूंना मी सांगितलेलं होतं, बापू प्लीज याला पेटीत वगैरे नका ठेवू देऊ असं म्हणून. त्याच्यानंतर डॉक्टर आले चेक करायला. बापूंचा फोटो जो होता तो मी माझ्या उशाशीच ठेवलेला. डॉक्टर आल्यानंतर डॉक्टर बोलले, अरे हे बापू आहेत, याला तर काहीच गरज नाही पेटीत वगैरे ठेवायची, एकदम परफेक्ट बेबी आहे, फाईन बेबी आहे, काही गरज नाही याला ठेवायची. हरिओम बापू, मी अतिशय अंबज्ञ आहे, त्यातून पण तुम्ही आम्हाला वाचवलं. हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ संविद, नाथ संविद, नाथ संविद.